मित्रांनो नमस्कार. सकाळीच पक्ष्यांच्या बोली ऐकण्यासाठी मी जंगलामध्ये फिरत असताना जाता जाता थोडंसं आडरानामध्ये आलो. अर्थात इथं आता पक्ष्यांची काही बोली मला ऐकायची होती. पक्षी बोलतात कसे, त्याचे संवाद कसे चालतात, ते एकमेकाशी कोणकोणत्या भाषेत बोलतात, हे सगळं मी ऐकत ऐकत जात असताना एका ठिकाणी मला अशी ही पिसं दिसली. अर्थात ही जी पिसं आहेत, ही बघा, ही पिसं दिसली आणि ही पिसं आहेत साळींदर या प्राण्याची. हे पोचर्सनी काही शिकार केलेले आहे, हे चोरट्या शिकारीतला काही प्रकार आहे. हे इथं बघितलं कुठंही तर दुसऱ्या प्राण्यानं त्याला मारलेलं दिसत नाही आहे. म्हणजे याचा अर्थ असा आहे की विशेषतः अजूनही काही भागामध्ये चोरटी शिकार केली जाते. आणि दुसरं म्हणजे काही प्राणी साळींदर या प्राण्याला मारत नाहीत, कारण त्याची ही टोकदार पिसं आहेत. आता हे बघितलं आपण, एक एक पीस बघू तर हे हे जे पीस आहे हा त्याचा हा बुंद्याकडचा भाग आहे आणि हे हे टोक आहे त्याचं. त्याला ग्रामीण भाषेमध्ये सील असंही म्हणतात, म्हणजे साळींदर सील मारतं असंही म्हणतात. तर हे जर बघितलं तर याच्यामध्ये एक वेगळा आणखीन एक भाग असतो, म्हणजे तोही असा भाग आहे. तो जर भाग दाखवला तुम्हाला तर हे साळिंदराच्या पाठीमागं हा जो भाग दिसतो हा हा त्याच्या गुदद्वाराजवळचा भाग असतो, त्याच्या वरच्या साईड बाजूचा भाग असतो. आणि तिथं ही अशी अनेक पिसं असतात, ही अशी, आणि ही ती पांढरी असतात, ही अशी ही पिसं ही जी आहेत ना, ही अशी पांढरी पिसं त्याच्या पाठीमागं असतात. आणि जेव्हा त्याच्या एक शत्रू समोर येतो तेव्हा ते काय करतं, ही पिसं अशी उभी करतो, अशी सरळ सरळ अशी उभी करतो. आणि त्याच्यामध्ये ना काही छोटी पिसं असतात. हे फार थोडंसं रिस्की आहे. ही जी आहेत ही अशी काही छोटी पिसं अशी केसांसारखी असतात, अर्थात हे त्याचे केसच आहेत. तर हे असे ही ही जी आहेत ही उभा करतं आणि त्याच्यामध्ये पांढरी जी काही पिसं आहेत, काळी पांढरी काळी पांढरी पिसं आहेत, ती ढुंगणाकडील भाग आणि चेहऱ्याकडील भाग हा एकसारखा दिसतो. आणि मग ते वाचण्यासाठी काय करतं की पायामध्ये पळतं, असं वेगानं पायामध्ये इकडं तिकडं पळतं. आणि ते पळत गेल्यानंतर आपल्याला काय वाटतं की अरे त्यानं पिसं सोडलेली आहेत आणि ती पिसं आपल्याला लागतात. म्हणजे ही जी कडक बा छोटी छोटी पिसं आहेत नाही, ही अगदी छोटी एक इंचापासून जी पिसं आहेत ही अशी, ती आपल्या पायामध्ये घुसतात, पायातून ते पळत असल्यामुळं. पण त्याचा चेहरा कुठल्या बाजूला आहे, त्याचं पाठीमागील भाग कुठल्या बाजूला आहे पटकन लक्षात येत नाही. आणि ते इतक्या वेगानं पायामध्ये गुटमळतं, पळतं की ते साळींदर पिसं सोडतं असं म्हणतात. पण मित्रांनो, ही जी गोष्ट आहे ती अतिशय घाणेरडी आहे, घातक आहे आणि अजूनही काही भागामध्ये असे शिकारी आहेत. असे जर शिकारी सापडले तर त्यांना दयामाया दाखवणं हा प्रकार नाही. आपल्या काही रेंजमध्ये बऱ्याच चांगल्या पद्धतीनं कामं ह्या शिकारबंदीवर चाललेली आहेत, तरीही अशी काही माणसं चोरट्या शिकारी करत आहेत, ही सगळ्यात वाईट गोष्ट आहे. तर अशा शिकारीवर बंदी घालण्यासाठी एक मोहीम चालू केलेली आहे आणि चालू झालेली आहे. वन विभागही चांगल्या पद्धतीनं त्यासाठी आमच्या रेंजमध्ये काम करत आहे. तर इथं दुसरीकडे कुठंही जागा अशी तुम्ही जर बघितलात तर बाहेरची जागा जर अशी जी आहे ती लपणीसाठी चांगली आहे, माळरान थोडंसं आहे आणि अशा ठिकाणी आडोशाला येऊन त्यांनी हा कारभार केलेला दिसतो. तुमच्या भागामध्ये साळींदराला काय म्हणतात हेही तुम्ही सांगायला विसरू नका. धन्यवाद.